तो परत दुसऱ्यांदा बसत नाही. आतापर्यंत इतिहास नगर परिवर्तन होत असतं दरवेळेस. आणि याची मात्र काळजी घ्याल, शेजाऱ्या पाजाऱ्याला समजून सांगा, मित्राला सांगा, नातेवाईकाला सांगा. कारण ही त्र्यंबकराजच्या गादीमध्ये असं ठरलेलं आहे का हा परत चान्स नाही. तेव्हा तुम्ही समजून घ्या की आपण सारखा आपण चेहरा दिलेला आहे, एकदम सज्जन, साधा, सरळ आणि एकदम शाकाहारी असा माणूस दिला. आणि म्हणजे उद्या जर तुम्हाला कोणाला काही अडचण आली तर तुम्हाला त्यांच्याकडे जायची गरज नाही. माणसाचा चेहरा आपण दिला. जे खालचे उमेदवार जे दिलेले आहेत प्रत्येक वार्डातले, ते सुद्धा आपले सोन्यासारखे उमेदवार आहेत. सुवर्ण. आता काही लोक त्यांना वेगळं काहीतरी बोलतात, पण मी त्यांना जवळून पाहिलेलं आहे आणि तुम्ही याच्यातल्या बऱ्याचशा लोकांनी पाहिलेलं आहे. तर ते पण आमच्या मागं लागले, आमच्या डोक्यात विचार पण नव्हता एवढं मोठं डेअरिंग करायचं. स्वतःने आपले सचिन दादा गुजर यांनी ताकद दिली आपल्याला, आपला उत्साह वाढवला आणि उत्साह वाढवून आपण हा पॅनल तयार केला. एकदम सुंदर असा चांगला असा पॅनल आहे.